शारदीय नवरात्रामध्ये घरामधल्या प्रत्येक माणसाने उपवास करणं फार महत्वाचं आहे. पण कधी कधी कोणी आजारी असतं, आपल्याला गोळ्या औषधी चालू असतात, पण उपवास करण्याची अत्यंत मनापासून इच्छा असते. नऊ दिवस आपल्याकडनं जर उपवास जमला नसेल तर एक भुक्त होऊन म्हणजे दिवसभरात आपण एक वेळेस जेवण करून सुद्धा उपवास करू शकता. जर ते सुद्धा शक्य होत नसेल तर अष्टमीचा उपवास हा एक उपवास जरी केला नऊ दिवसामध्ये तरी सुद्धा जगदंबेची कृपा आपल्यावरती अवश्य होईल. आणि अष्टमीचा उपवास करून नवमीच्या त्या मुहूर्तावर देवीला अभिषेक करून छान पूर्णावरणाचा नैवेद्य करण्याची प्रथा अजूनही अनादिकालापासून चालू आहे. ज्यांच्या घरामध्ये व्यंकटेश म्हणजे बालाजी कुलदैवत आहे असे लोक हे दसऱ्याच्या दिवशी देवाला अभिषेक करून, देवीला अभिषेक करून, सगळ्या देवांना अभिषेक करून आणि देवांना नैवेद्य दाखवतात. पण मात्र या नवरात्रीच्या उपवासात आपला सुद्धा काहीतरी सहभाग असावा. या नवरात्रीमध्ये जगदंबेने अनेक राक्षस मारल्याचं वर्णन आहे. जगदंबेनं राक्षस मारले नसते तर हे दिवसही आपल्याला दिसले नसते. म्हणून जगदंबेच्या ठाई ही एक आपली छोटीशी उपासना म्हणजे उपवास हा अवश्य झाला पाहिजे. नाही तर किमान अष्टमीचा उपवास तरी जरूर करावा. नाहीतर जगदंबेचा कुलदेवतेचा कोप फार कठीण असतो. हा कोप होऊ देऊ नका. आपले जर काही याविषयी प्रश्न असतील तर जरूर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला प्रश्न विचारा. आपल्या प्रश्नाचं उत्तर आम्ही अवश्य देऊ. आणि ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, इतरांना सुद्धा ही माहिती पाठवा. धन्यवाद. जय जगदंब.